नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला आजच्या विषयाकडे वळूया आपण. बघा, आज मी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे. आपला मराठी व्याकरणातला विषय आहे द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीतील फरक कसा ओळखायचा. बघा, बऱ्याच जणांना द्वितीय आणि चतुर्थी विभक्ती संदर्भात कन्फ्युजन असते. कारण काय, तर दोघांचे विभक्तीचे प्रत्यय असतात, सारखे असतात. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला द्वितीय आणि चतुर्थीमध्ये शून्य टक्के कन्फ्युजन नसणार याची मी शंभर टक्के गॅरंटी देतो. सर्वांनी व्हिडिओ जो आहे हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला हा नेहमीसाठी कामी पडेल. बघा, सर्वात पहिले जे आहे द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीमधले जे आहे याचा फरक समजून घ्यावा लागेल. म्हणजे त्याचा बेसिक सांगतो मी तुम्हाला. द्वितीय आणि चतुर्थीचे दोन्ही विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? सलाते आणि सलानाते. सलाते एकवचन मधले असतात आणि सलानाते अनेकवचन मधले असतात. आता म्हणूनच तर मग मुलांना कन्फ्युजन जाते की प्रत्यय सारखेच असते दरवेळेस, मग ते काही वेळेस ते द्वितीय समजतात, काही वेळेस चतुर्थी समजतात. तर फरक कसा ओळखायचा? बघा, आता एक असते कर्म आणि कर्माचे प्रकार असतात दोन, एक असते प्रत्यक्ष कर्म आणि एक असते अप्रत्यक्ष कर्म. आणि आपण फक्त एक सिंगल कर्म म्हणून सुद्धा मानत असतो. बघा, जेव्हा विभक्तीचे प्रत्यय जे सलाते सलानाते वाक्यामध्ये एकाच कर्माला लागलेले असेल तर ते शंभर टक्के द्वितीय विभक्ती असते. काय म्हटलं मी? जे विभक्तीचे प्रत्यय कुठले कुठले सलाते सलानाते यापैकी कुठलेही एखादा प्रत्यय वाक्यामध्ये एकमेव कर्म असणाऱ्या नामाला लागलं असेल तर त्याची विभक्ती शंभर टक्के काय असते? द्वितीय असते. आणि एकमेव कर्म सोडून बाकी वेळेस कुठल्याही नामाला सलाते किंवा सलानाते हे प्रत्यय लागत असेल तर ते शंभर टक्के चतुर्थी विभक्ती असते. कसं ते आपण पाहूया. बघा, इथं मी लिहून ठेवलं, इथं दोघांचे विभक्तीचे प्रत्यय सारखे, सलाते सलानाते. आता हे जे ते आहे ना, हे जुने आपल्या मराठी मधील प्रत्यय आहे, ते आता सध्या एवढं प्रचलित नाही आहे, परंतु तरी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. बघा काय म्हटलं मी इथं, फक्त एकमेव कर्माची, म्हणजे जेव्हा कर्म हे एका शब्दाचंच असते तेव्हा त्यालाच आपण प्रत्यक्ष कर्म, म्हणजे कसं असते, जेव्हा वाक्यामध्ये दोन कर्म असतात तेव्हाच आपण त्या वाक्यातील कर्माची विभागणी करतो, प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. आणि जर का वाक्यात एकटंच कर्म असेल तर ते नेहमी प्रत्यक्षच कर्म असते आणि त्याची विभक्ती शंभर शंभर टक्के काय असते, द्वितीयच विभक्ती असते, लक्षात ठेवा. आता बघा काय म्हटलं मी, एकमेव कर्माची किंवा प्रत्यक्ष कर्माची विभक्ती नेहमीच काय असते, द्वितीय असते. आता प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म हे सुद्धा मी तुम्हाला चतुर्थीमध्ये समजून सांगतो. तत्पूर्वी हे उदाहरण पाहून घेऊया. बघा, त्याने चोराला पकडले. आता एक महत्वाचं आहे, फक्त कर्म असून चालत नाही, त्या कर्माला हे प्रत्यय लागले पाहिजे. कारण जर का कर्माला प्रत्यय नसेल तर प्रत्यय नसणारा नाम हे नेहमी प्रथम विभक्तीत असतो, लक्षात ठेवा, किंवा काही वेळेस संबोधन विभक्तीमध्ये सुद्धा असू शकतो. बघा हे वाक्य आहे इथं. आता त्याने चोराला पकडले. हा, तर आता याच्यामध्ये जे आहे क्रियापद काय पकडले, त्याच्यामध्ये पकडण्याची क्रिया कोणावर झाली, चोरावर, आणि पकडणारा कोण, त्याने. तर त्याने तर सध्या आपल्याला काम नाही आहे. पकडण्याची क्रिया चोरावर झाली म्हणून हे काय झालं, कर्म झालं. आणि मी तुम्हाला जे ने वगैरे लावून क्रियापद भूतकाळी करायला सांगितलं होतं त्याद्वारे आपल्याला काय ओळखता येते, कर्म ओळखता येते. तर सहजपणे आपल्याला समजते की हा शब्द काय, एकमेव कर्म आहे. आता काही जणांना असं वाटतं की हे अप्रत्यक्ष कर्म आहे, असं काहीच नाही. एकटं कर्म असेल तर ते सजीव असो की निर्जीव असो, ते आपल्यासाठी प्रत्यक्ष कर्मच असणार. फक्त कर्म म्हटलं तरीही चालते. एकटं कर्म आहे, एकटा कर्माला काय लागलं, ला लागलं, म्हणून शंभर टक्के या या चोराला या नामाची विभक्ती हे काय असणार इथं, द्वितीय असणार. ओके, हे लक्षात ठेवा सर्वांनी, याची विभक्ती या ठिकाणी द्वितीय राहील. असे काय, त्याने मला पाहिले, त्याने मला पाहिले. आता हे चतुर्थीमध्ये मी मला वाला वाक्य घेतलं, ठीक आहे, दोघांची आपण तुलना करू. त्याने मला पाहिले, पाहणारा कोण, तो, हा झाला कर्ता. पाहण्याची क्रिया कोणावर झाली, माझ्यावर झाली. मूळ शब्द काय होता, मी, त्याला ला लागला, मीला नसतात म्हणत, काय म्हणत असतात, मला. ओके, तर हे काय झालं, एकटंच कर्म झालं, म्हणून याची सुद्धा विभक्ती काय झाली, द्वितीया झाली. ओके, हा, आता एक हा एक प्रकार आहे बघा. मी तो आंबा खातो, याच्यामध्ये खाणारा कोण, तो, हा काय झाला कर्ता, खाण्याची क्रिया आंब्यावर झाली, हे काय झालं कर्म. आता काही जणांना काय वाटते, याचा कारकार्थ कर्म आहे, कर्माची विभक्ती काय असते, द्वितीया. तर प्रत्यय लागले तर द्वितीय म्हणत, याला प्रत्यय तर नाही लागले. आंबा हा मूळ शब्द मूळ रूपातच आहे, ठीक आहे, त्याचं अनेक वचन सुद्धा नाही झालं. याचा अर्थ हे जे आहे हे उदाहरण वेगळं आहे भाऊ, हे उदाहरण जे आहे ना हे थोडंसं वेगळं आहे, हे द्वितीयवालं उदाहरण नाही आहे. याच्यामध्ये आंबा या शब्दाची विभक्ती काय आहे, प्रथमा. का तर याला काही नाही लागलं, प्रत्यय लागलं नाही. लक्षात ठेवा, मराठी व्याकरणामध्ये आपण विभक्तीचा प्रकार फक्त आणि फक्त विभक्तीच्या प्रत्ययावरून ओळखत असतो, त्याच्या कारकार्थावरून ओळखत नाही. लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला विभक्ती आणि कारकार्थ याबद्दल माहिती असं मी गृहीत धरून चालत आहे. ज्यांना माहित नसेल किंवा समजा मी बाकीच्यांसाठी नंतर सेपरेट व्हिडिओ बनवेलच, सध्याच फक्त आपला हा हा विषय चालू आहे, कुठला, द्वितीय आणि चतुर्थी मधला फरक सांगणे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही, आंबा या नामाला प्रत्यय लागला नाही, जरी ते कर्म आहे, त्याचा कारकार्थ कर्म आहे, परंतु विभक्ती मात्र काय प्रथम आहे. तर हे उदाहरण जे आहे हे द्वितीयच नाही आहे, हे लक्षात ठेवाल. हे तुम्हाला फरक समजला पाहिजे म्हणून मी इथं जाणून बुजून हे प्रथमेचं उदाहरण घेतलेलं आहे. बरं, चतुर्थीचं सांगून देतो तुम्हाला, काय म्हटलं, प्रत्यय सारखेच आहे. आता याच्यामध्ये पहा, एकदम सोपं आहे. हे बाय, हे जे आपण द्वितीयाचं सांगितलं ना, हा द्वितीयाचा नियम सोडला तर बाकी सर्व वेळेस जे आहे हे जे सलाते सलाते नामाला किंवा सर्वनामाला प्रत्यय लागतात ना, दरवेळेसच ते चतुर्थीचे असतात. कसं, हा कुठल्या कुठल्या परिस्थितीमध्ये अगोदर बघा मी काय लिहिलं, एकमेव कर्म, याचा अर्थ ते एकटं कर्म आपण जे सांगितलं, किंवा प्रत्यक्ष कर्म, बरोबर आहे. द्विकर्मक वाक्यात एक प्रत्यक्ष असते आणि एक अप्रत्यक्ष कर्म असते. पुढे उदाहरण मी लिहिलेलं आहे, सांगतो मग तुम्हाला. तर हे दोन घटक सोडून, एकमेव कर्म किंवा प्रत्यक्ष कर्म सोडून बाकी सर्वांना लागलेले सलाते सलानाते प्रत्यय हे नेहमीच चतुर्थी विभक्तीचे असतात. ओके, आता कुठल्या कुठल्या कंडिशन मध्ये असतात ते सांगतो. पहिलं काय म्हटलं मी, प्रत्यक्ष कर्म नसणारी सर्वच नामे, सर्वच नामे म्हणजे सर्व नामे नाही, सर्व प्रकारची नामे. आणि दुसरं म्हटलं मग मी सर्वनामे, कारण सर्वनामांना सुद्धा विभक्तीचे प्रत्यय लागत असतात. त्याचं उदाहरण सांगतो मी तुम्हाला. बघा आता हे उदाहरण आहे, मला थंडी वाजते. आता याच्यामध्ये तुम्हाला असा समजा प्रश्न आला पेपरामध्ये. आता हे जे उदाहरण आहे हे मी मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकातून घेतले आणि परीक्षेमध्ये सुद्धा स्कॉलरशिप असो किंवा कॉम्पिटेटिव्ह एमपी एमपीएससीची एक्झाम असो, हेच उदाहरण येत असतात. हा मूळ काय शब्द होता? मी. मीचा काय झालं? मला. या म या मलामध्ये जे आहे याची विभक्ती काय होती? द्वितीय. कारण याचा कारकार्थ काय होता? एकटाच कर्म होता. आता हा जर काय एकटा कर्म असेल तर द्वितीय राहणार आणि कर्म नसेल तर शंभर टक्के चतुर्थी राहणार. प्रोसेस फॉलो करू आपण. चला, क्रियापद काय? क्रियापद कुठलं आहे? वाजते. वाजणारा कोण? वाजणारी कोण? थंडी. तर लक्षात ठेवा, इथं थंडी जो शब्द आहे ना हा काय करता, तुम्हाला मी हा शब्द करता वाटेल तर तसं नाही, थंडी शब्द हा करताय, लक्षात ठेवा. हा मी कसं म्हटलं, कर्म आहे का हे ओळखण्यासाठी बाकी शब्दांना काहीच करायचं नाही, क्रियापद भूतकाळी करा. मला मला शब्द तसाच राहू द्या. मला थंडीने वाजली, थंडीला ने लावला समजा मी, आता हे लिहित नाही मी, आपलं भरपूर वेळ झालेला आहे, तोंडी सांगतो. थंडीने वाजली, रचना जुळली नाही, म्हणजे हा जो शब्द आहे हा काही नाही आहे, हा शब्द कर्म नाही. काय आहे? काय नाही आहे? कर्म नाही. मग तुम्हाला काय म्हटलं मी, जर काय एकटं कर्म नसन तर त्या शब्दाची विभक्ती हे शंभर टक्के काय राहणार आहे? चतुर्थी. आपल्याला माहित आहे हे काही या वाक्यातलं कर्म नाही आहे मला शब्द, म्हणून मीला जो ला लागलाय हा प्रत्यय चतुर्थीचा आहे, द्वितीयचा नाही आहे. सेकंड वाक्य पहा, मला आता चालवते, धातू काय होते? चाल. चालणारा कोण? मी. म्हणून मला जो शब्द आहे हा मात्र आता या वर्षाच्या काय झाला? कर्ता. हे इथं म्हटलं मी, कर्ता असेल तर त्याची विभक्ती चतुर्थी असते, म्हणून याच्यामधला मलाची विभक्ती आता काय आहे? चतुर्थी आहे. का? कारण तो कर्म नाही, एकटा कर्ता आहे. ओके, आता एक इथे लिहिलं मी अप्रत्यक्ष कर्म, तिसरं. आता प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म काय प्रकार असतो बघा. तर हे मी तीन वाक्य लिहिले आहे, तिन्ही वाक्यामध्ये प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म आहे. आणि जनरली प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्म याचे हे जे विधान असतात हे याच्यामध्येच मोडत असतात. कोणी कोणाला काहीतरी देत असते हे प्रकारचं वाक्य असते. शिक्षक विद्यार्थ्यांना कोणता तरी विषय शिकवत असते अशा प्रकारचे वाक्य. त्यानंतर कोणी कोणाला काहीतरी सांगत असते. बघा आता याच्यामध्ये ज्या घटकाचं प्रत्यक्ष दान दिलं जाते तो प्रत्यक्ष कर्म असतो, त्याला विभक्तीचे प्रत्यय नसतात. जो तो दान स्वीकारणार असतो त्याला प्रत्यय लागल्याशिवाय तो दान स्वीकारू शकत नाही, त्याचे शंभर टक्के विभक्तीचे प्रत्यय सलाते सलाते चतुर्थी असतात. कसं ते सांगतो मी तुम्हाला आता. बघा, तू रामाला पुस्तक दे असं एक वाक्य आहे, ठीक आहे. तू रामाला पुस्तक दे, आपला कर्ता कोणता आहे? दे. देणारा कोण? राम. राम काय झाला आपला, सॉरी देणारा कोण? तू. तू काय झाला? कर्ता. सध्या याचा विषय चालू नाही, आपल्याला काय दिसत आहे या रामाला, राम या शब्दाला काय लागलं? ला. आणि हे पुस्तक हे देण्याची क्रिया पुस्तकात, प्रत्यक्ष पुस्तक बघा, समजा हे पुस्तक आहे, पुस्तक पकडून दिलं, मग हे देण्याची क्रिया कशावर झाली? पुस्तकावर. आणि जो कोणी घटक, जो कोणी व्यक्ती तो काय करत आहे, पुस्तक स्वीकारत आहे, ठीक आहे. तर तो पुस्तक असं पुस्तक घेऊन राहिला हातानं, म्हणजे याचा अर्थ काय झाला, पुस्तक देण्याची क्रिया, देण्याची क्रिया पुस्तकावर आणि पुस्तक देण्याची क्रिया त्या व्यक्तीवर झाली, म्हणून तो काय आहे? अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष क्रिया काय झाली? पुस्तकावर, म्हणून ते काय झालं? प्रत्यक्ष कर्म. पुस्तक देण्याची क्रिया त्या घटकावर झाली, म्हणजे त्या प्राणीवाचक नामावर, जनरल तो सजीव असतो घटक स्वीकारणारा, तर तो काय असतो? अप्रत्यक्ष कर्म. आता हा एक नियमच आहे, जर का वाक्यात अप्रत्यक्ष कर्म असेल तर त्याला लागलेले हा एकमेव कर्म नाही ना, दोन कर्म आहे ना याच्यामध्ये.
पुस्तक आहे, इथं शॉर्टकट मध्ये लिहितो मी, पुस्तक आहे प्रत्यक्ष कर्म आणि रामाला काय अप्रत्यक्ष कर्म. अशा वाक्यामध्ये हे दरवेळेस असंच राहणार. काय, ज्याचं प्रत्यक्ष दान दिलं जाते तो प्रत्यक्ष कर्म आणि जो ते दान स्वीकारतो तो काय असतो अप्रत्यक्ष कर्म. आणि या अप्रत्यक्ष कर्माला लागलेले सलाते सलानाते प्रत्यय दरवेळेस चतुर्थीचे असतात, म्हणून मी तो शब्द वापरत होतो. आता मी जो वापरला होता ना एकमेव कर्म वगैरे, हे तुम्हाला पुस्तकात नाही दिसणार, हे मी तुम्हाला सांगत आहे का, कारण एकमेव कर्म असेल तर त्याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर्म असा काही भागच पडत नाही. पण दोन कर्म असेल तर मग आपल्याला एक जे आहे निर्जीव घट ज्याचं दान दिलं जाते त्याला प्रत्यक्ष कर्म म्हणावं लागते, जो तो दान स्वीकारतो त्याला काय म्हणावं लागते अप्रत्यक्ष कर्म. म्हणून रामाला हे अप्रत्यक्ष कर्म आहे, कर्म आहे पण अप्रत्यक्ष आहे, म्हणून त्याची विभक्ती काय सांगायची चतुर्थी सांगायची. लक्षात ठेवा. हा, हे त्याच्यासारखं आहे, हे प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष कर्म. शिक्षक विद्यार्थ्यांना गणित शिकवतात, शिकवण्याची क्रिया गणित या विषयावर झाली आहे आणि ते गणित विषय कोणाला शिकवला चाललाय विद्यार्थ्यांना. म्हणून ह्या विद्यार्थ्यांना अनेकवचनी शब्द आहे, हा जो ना असेल हा कोणत्या विभक्तीचा प्रत्यय असेल तर चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय असेल. हे आता ठरलेले वाक्य हेच असतात नेहमी चतुर्थी विभक्तीचे. आजी नातीला गोष्ट सांगते, ठीक आहे, सांगणार कोण आजी, आजी करता झाला या नातीला हा प्रत्यक्ष सांगण्याची क्रिया गोष्ट झाली, हा झाला प्रत्यक्ष कर्म. ओके, प्रत्यक्ष कर्म. आणि हा काय झाला अप्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म. म्हणून याचे विभक्तीचे प्रत्यय हे नातीला हे काय असणार चतुर्थी असेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला सहजपणे काय ओळखता येईल, विभक्तीचे प्रत्यय द्वितीय आहे की चतुर्थी हे सहजपणे ओळखता येईल. ठीक आहे, एक अजून एक उदाहरण सांगतो बघा. हे हे एक वाक्य फेमस वाक्य आपलं, कुठलं, श्रावणीला थंडी वाजते. ओके, आता बऱ्याच वेळेस जे आहे ना याच्यामध्ये तुम्हाला हे वाक्य पृथक्करणामध्ये ते कर्ता सांगा कर्म सांगा. सध्या तुम्ही तुम्हाला विभक्तीचे प्रत्यय म्हणजे विभक्ती कोणती आहे याच्यासाठी हे वाक्य घेतलेलं आहे. तर आता आपल्याला दिसत आहे की श्रावणी या शब्दाला काय लागलं, ला लागलं. मग आता तुम्हाला म्हटलं की याची विभक्ती सांगा, तर आपण प्रोसेस फॉलो करू. एकमेव कर्म असेल तर काय राहणार द्वितीय, आणि जर का एकमेव कर्म सोडून बाकी घटक असेल म्हणजे कर्ता असेल किंवा अप्रत्यक्ष कर्म असेल किंवा बाकी काही असू द्या तर ती चतुर्थीच राहणार. बघू आपण काय आहे तर. हा, तर आता तुम्हाला काय करावं लागेल की हा शब्द एकमेव कर्म आहे का हे चेक करावं लागेल. आपण प्रोसेस फॉलो करू. हा, क्रियापद काय वाजते, वाजतेचा धातू काय तो वाज, वाजणारी कोण, श्रावणी नाही आहे, वाजणारा वाजणारी कोण तर थंडी. हा, हा काय झाला आपला कर्ता. मग मी तुम्हाला काय म्हटलं होतं कर्म कसं ओळखायचं तुम्हाला, म्हणजे बाय प्रोसेस तुम्हाला काय वाटेल थंडी वाजण्याची क्रिया श्रावणीवर घडते म्हणून श्रावणी हा कर्म आहे, तसं नाही आहे. बघा आपण मी काय म्हटलं होतं कर्त्याला नेला क्रियापद भूतकाळी करा, मग हे कसं झालं असतं थंडी, थंडीला नेलावा, थंडीने वाजली, थंडीने वाजली, रचना जुळली काय नाही, म्हणून याच्यामध्ये कर्म आहे का नाही, म्हणजे हा जो शब्द आहे हा काय नाही कर्म नाही. मग मी काय सांगितलं तुम्हाला हा कर्म नसन तर आपण तर म्हटलंय एकमेव कर्म नसन तर त्याला लागलेले सलाते सलाते प्रत्यय हे दरवेळेस काय असते? चतुर्थी विभक्तीचे असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही द्वितीय आणि चतुर्थी विभक्तीमधला फरक जो आहे ना सहजपणे ओळखू शकता. रिपीट सांगतो एक वेळेस, एका मिनिटात रिवाइज करून देतो तुम्हाला. काय असते द्वितीय विभक्ती आणि चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय सारखे आहे, कोणकोणते आहे? सलाते सलानाते आहे. काय म्हटलं मी? एकमेव कर्म असन किंवा प्रत्यक्ष कर्म असन. ठीक आहे, जनरली प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर्माच्या वाक्यामध्ये प्रत्यक्ष कर्माला प्रत्ययच नसते, परंतु मी याच्यासाठी वापरत आहोत की एकमेव कर्म असेल तर ते नेहमी प्रत्यक्षच असते, त्याला आपण म्हणजे वेगळं कर्म ते अप्रत्यक्ष वगैरे हा भागच नसतो. एकमेव कर्म हा शब्द लक्षात ठेवा तुम्ही, एकट्या शब्दात किंवा एकमेव कर्माला सलाते सलानाते असेल तर ते दरवेळेस काय असणार? द्वितीय विभक्तीचे. आता महत्वाचं, त्या कर्म असणाऱ्या नामाला प्रत्ययच नसेल तर ते प्रथम राहणार. ठीक आहे, आणि मग बाकी कंडिशन मध्ये म्हणजे तो कर्ता असेल एखादा नाम किंवा अप्रत्यक्ष कर्म असेल किंवा काहीही असू द्या, जर का तो एकमेव कर्म नसन, बाकी शब्दांना मग लागलेले हे ते सलाते सलाते प्रत्यय हे दरवेळेस काय राहतात? चतुर्थीचे प्रत्यय राहतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही कधीच आता द्वितीय आणि चतुर्थी मधला फरक जे आहे विसरणार नाही. ओके, तर मला आशा आहे की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर सर्वांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जे आपल्या मराठी व्याकरणाचा अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, स्कॉलरशिपचा अभ्यास करतात आणि जे असे पण मंडळी आहेत जे मराठी भाषेमध्ये जे आहे त्यांना इंटरेस्ट आहे, अशा सर्वांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. पुन्हा एक विनंती आहे की तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया जे आहे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा जे ऑल नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकेल तर आपल्या सर्वांना त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तो तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. ठीक आहे, पुन्हा एक वेळेस आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. इथे थांबतो. धन्यवाद.